गुड मॉर्निंग, सुप्रभात. प्रियानो, आजच्या सकाळी आपल्याला मननासाठी वचन आहे पहिले योहान याचा तिसरा अध्याय पहिलं वचन. आपल्याला देवाची मुले हे नाव मिळावे ह्यात पित्याने आपल्याला केवढे प्रतिदान दिले आहे हे पहा, आणि आपण तो आहोत ह्यामुळे जग आम्हाला ओळखते. शांती प्रस्थापित करणे ही एक सकारात्मक वर्तणूक आहे. त्यामुळे आपल्यात चांगली धार्मिक वृत्ती आणि मानसिक स्वास्थ्य निर्माण होत असते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिकवणीप्रमाणे असे लोक गौरवास पात्र असतात. सातव्या धन्यवादाचे पारितोषिक ज्यांना देवाची मुले म्हणतील त्यांना देवाची मुले म्हणतील हे आहे. हे त्यांच्या जीवनातील प्रशस्तीपत्र आहे. डॉक्टर मार्टिन लॉयड असे म्हणतात, देवाची मुले ह्यांचा अर्थ शांती प्रस्थापित करणारा हा देवाचा पुत्र असतो आणि तो देवासमान असतो. मला जर कोणी विचारले की पवित्र शास्त्रात ख्रिस्ती शुभवर्तमानासाठी कोणते वचन प्रभावी आहे, तर मी हे सांगेन, पहिले करिंथकरांस पत्र याचा 5वा अध्याय 19 वचन. जगातील लोकांचे पातके त्यांच्याकडे न मोजता देव ख्रिस्तामध्ये स्वतःबरोबर जगाचा समेट करीत होता आणि त्याने आपल्याकडे समेटाचे वचन सोपवून दिले. हे वचन आहे. जेव्हापासून मानवाचे पाप करण्याचे सुरू केले, मानवाने पाप करणे सुरू केले तेव्हापासून देव एकच सकारात्मक काम करीत आहे, मानवावर प्रेम करीत आहे. ज्यांना समेट करून घेण्याची इच्छा नाही त्यांच्यासोबत समेट करीत आहे. जे कार्य देव करीत आहे तेच काम त्याच्या मुलांनी करावे अशी त्याची इच्छा आहे. समेटाचे हे कार्य तो आमच्याकडे सोपवित आहे.
ज्यांचा समेट देवाबरोबर झालेला आहे ते इतरांना समेट देवासोबत घडवून आणतात. ते एकमेकाचा समेट करीत असतात आणि तेच लोक जगातले सर्वात जास्त स्वस्थ आणि आनंदी लोक आहेत. नवीन करारातील दोन महत्त्वाच्या वचनात ह्याच कारणासाठी आपल्याला देवाची मुले असे म्हटले आहे. करारातील दोन महत्त्वाच्या वचनात ह्याच कारणासाठी आपल्याला देवाची मुले असे म्हटले आहे. त्यांना देवाची मुले म्हणतील. मत्तयाचा 5वा अध्याय 9 वचन. आणि तुम्ही आपल्या स्वर्गातील पित्याचे पुत्र व्हावे. मत्तयाचा 5वा अध्याय 45 वचन. जेव्हा आम्ही एकमेकांचा समेट करून देण्याचे कार्य करीत असतो तेव्हा आम्ही देवाच्या स्वरूपात असतो. जे समेटाचे कार्य करीत असतात ते देवाचे कार्य करीत असतात. प्रभू येशू ख्रिस्ताची त्याच्या लेकराबाबत हीच इच्छा आहे. आमच्या हातात शांती प्रस्थापित करणारे लोक हा फलक सदैव असला पाहिजे. तेव्हा जगातले लोक आपण न सांगताच आपल्या संबंधात म्हणतील, हे ख्रिस्ताचे लोक आहेत. योहानाने शुभवर्तमान लिहिले त्या काळात इस्राएल लोकात जुन्या करारात सांगितलेली पापाची अर्पणे करण्यासाठी मेंढा अर्पण्याची पद्धत होती. योहानाने जास्त स्पष्टीकरण न देता प्रभू येशूचा प्रवेश दाखविला आणि त्याची ओळख तो लोकांना करून देतो. हा पहा, जगाचे पाप हरण करणारा देवाचा कोकरा. इतर मेंढ्यांना ते कोणाचे पाप अर्पण करण्यासाठी बळी देत होते हे माहीत नसायचे, पण येशूला तो कोणाच्या पातकांसाठी बळी जाणार आहे हे माहीत होते. ज्या मार्गाने तो जाणार होता त्या मार्गाने तो कधीच परत येणार नव्हता. तो मार्ग विजयाचा होता. पित्या, माझ्या प्रत्येक कृतीत आणि संवादात तुझी शांती इतरांना दिसावी असे कर. येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून तो ऐक. आमेन.